100पैकी 100 मिळतील असं बिलकुल नाही वाटलं. मी वर्षभर नाही केला अभ्यास. मी जे काही आहे मी तर त्याचं 80% श्रेय बुद्धिबळालाच देईन.
बारावीच्या परीक्षेत ज्या विद्यार्थिनीनं 100पैकी 100 गुण मिळवलेले आहेत ती ही मुलगी फक्त राज्यात एकच आहे. ती आपल्यासोबत आहे, तनिषा बोरामणीकर. आपल्यासोबत तिच्यासोबत तिचे आई वडीलसुद्धा आहेत. कौतुक करतायत आणि तिच्या या यशाबद्दल तिला आई वडील दोघंही पेढे खाऊ घालतायत, कारण मोठं कष्ट मेहनत घेऊन तिनं 100पैकी 100 गुण मिळवलेले आहेत. केवळ अभ्यासातच नाही तर खेळामध्ये सुद्धा ती प्रवीण आहे. अनेक पारितोषिकं ती मिळवलेली आहे आणि आज तिच्याच घरामध्ये तिचं हे सगळं कौतुक सुरू आहे. आपण तिच्याशी बोलूयात. तुझं सुरुवातीला Saam TVच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. राज्यात अशी एकमेव मुलगी आहे तू की जी 100पैकी 100 गुण मिळवलेले आहे. काय म्हणणं आहे तुझं?
मला अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं. मला 95+ होतं एक्सपेक्टेड, पण 100पैकी 100 मिळतील असं बिलकुल नाही वाटलं. आणि ते पण मी एकटी आहे हे म्हणजे बिलकुल अनएक्सपेक्टेड होतं. त्यामुळे खूप छान वाटतंय.
अनएक्सपेक्टेड म्हणते तू, पण तुला असं वाटलं होतं का की तुला 99% पडतील किंवा 100ला थोडंफार कमी पडतील, कुठल्या पेपरला जास्त पडतील किंवा कुठल्या पेपरला कमी पडतील असं वाटलं होतं का? त्याचं विश्लेषण कसं करशील की तुला जे मार्क्स मिळाले त्याचं?
मला वाटलं होतं की मे बी 97 98 मिळतील, कारण मला दहावीत पण 98 पडले होते थोडक्यात. आणि सब्जेक्ट्सचं तर मला ज्या सब्जेक्ट्समध्ये 100पैकी 100 मिळाले, जसे OCM, economics, जे थेरी सब्जेक्ट्स आहेत, त्यामुळे मला वाटलं नाही की मला 100 मिळतील त्यात. आणि पालीमध्ये मला वाटलं होतं, पण तो एकदम नवीन सब्जेक्ट होता, त्यामुळे माहिती नव्हतं. आणि मेन अकाउंट्स जे होता तो माझा फेवरेट सब्जेक्ट होता आणि मला कॉन्फिडन्स होता की मला त्याच्यात 100 पडतील, पण माहिती नाही मला 95 आले त्यात. त्यामुळे पण ज्याच्यात मला 100 आले ते पण अजिबात अनएक्सपेक्टेड होतं. आणि माझं मेन माझं मॅथ्स नव्हतं, कारण माझं मॅथ्सचा थोडा वास्ट सिलेबस आहे आणि माझं चेसमुळे खूप बुडलं होतं, अभ्यास नव्हता झाला, त्यामुळे मी SP घेतलं होतं, जो थेरॉटिकल सब्जेक्ट आहे. आणि मेन मॅथ्स घेतात ज्यांना स्कोअर करायचं असतं वगैरे, त्यामुळे मी SP घेतला आणि मला त्याच्यात 98 आले. त्यामुळे ते पण एक
बरोबर, मॅथ्स न घेता तू स्कोअर केलेला आहे. वर्षभर अभ्यास कसा केला?
ऑनेस्टली मी वर्षभर नाही केला अभ्यास, मी फक्त अकाउंट्सचा वर्षभर केला. जे थेरी सब्जेक्ट्स आहेत ते मी जानेवारीपासून स्टार्ट केलं, पण जानेवारी फेब्रुवारी 2 महिने मी कंप्लीट केला तो अभ्यास. म्हणजे मी मॉक टेस्ट दिल्या, प्रिव्हियस पेपर सॉल्व केले, बाकीचे बोर्डचं जे मटेरियल असतं ते सगळं केलं, पण मी वर्षभर बाकी सब्जेक्टचा नाही, मी अकाउंट्सचा केला वर्षभर.
बरोबर. बुद्धिबळामध्ये तू किती यशस्वी झाली आणि त्याचा बेनिफिट या अभ्यासामध्ये कसा मिळाला?
डेफिनेटली मला मी जे काही आहे मी तर त्याचं 80% श्रेय बुद्धिबळालाच देईल, कारण मी ह्याच्या आधी मी एक चेस प्लेअर आहे. मला जे काही आज मी इथपर्यंत आहे ते चेसमुळेच आहे. त्यामुळे मी कधीच असा एवढा अभ्यास नाही केला 10वीचा 12वीचा, पण चेसमुळे मला माझी अंडरस्टँडिंग वाढली, माझं ओव्हरऑल डेव्हलपमेंट झाली. त्यामुळे त्याच्याचमुळे मी म्हणेल की मी जे आहे ते माझ्या स्पोर्ट्समुळे.
हे श्रेय कोणाला कोणाला देते?
माझ्या आईवडिलांना, घरच्यांना, माझ्या टीचर्सला, कारण मी वर्षभर मी खूप माझा क्लास बुडायचा वगैरे, पण माझं जे काही बुडलेलं आहे ते सगळं कवर करून घ्यायचे माझे टीचर्स. आणि माझं कॉलेज, मला कॉलेज अटेंड नाही करता आलं कारण माझ्या मॅचेस असायच्या नाही तर क्लासेस असायचे, पण त्यांनी पूर्ण सपोर्ट केला मला, स्पोर्ट्समध्ये पण खूप एन्करेज केलं, त्यामुळे ह्या सगळ्यांना.
आता पुढं काय करायचं?
मी आता CA फाउंडेशनची तयारी करते, पुढच्या महिन्यात ती एक्झाम आहे, मी पुढे CA करणार आहे.
मुलीच्या या मोठ्या यशाबद्दल तुमचं काय?
खूप आनंद होतोय. म्हणजे मला पण जसं तिने म्हटलं, मला अपेक्षित नव्हतं, कारण पहिले तर तिचं 11वीचं पूर्ण वर्ष मॅचेसमध्येच गेलं. म्हणजे CA फाउंडेशनचंच आम्हाला टेन्शन होतं. आम्ही CA फाउंडेशनचाच तिने डिसेंबर जानेवारीपर्यंत अभ्यास केला. जानेवारीमध्ये तिने पुस्तकं आणून हातात घेतले. म्हणजे होतं अपेक्षित, कारण ती एक पाठी आहे, एकदम कमी वेळात ती खूप ग्रास करते, पण एवढं 100% म्हणजे खरंच <laughs> खूप छान आहे.
शेवटी तिनं आई वडिलांचं खूप मोठं श्रेय, योगदान आहे या यशामध्ये असं म्हणते ती.
<laughs> आता आमच्याकडून जे काही होऊ शकतं आम्ही करतो, पण शेवटी श्रेय तिचं आणि तिच्या टीचर्सचंच आहे.
बर, तरी पण तुमचं खेळ आणि अभ्यास, बऱ्याचदा असं असतं की अनेक पालक असं म्हणतात की अरे अभ्यास कर, अभ्यास कर, तू खेळायला नको जाऊ, याच्यावर कॉन्सन्ट्रेट कर.
आणि त्याच्यामुळे
खऱ्या त्या पालकांना तुमच्या मुलीनं तुम्ही मोठा धडा शिकवला असं म्हणला हरकत नाही. कसं हे नियोजन केलं?
हे म्हणजे टाइमली प्रायोरिटीज. जसं जेव्हा टुर्नामेंट असतात तेव्हा पूर्ण फोकस टुर्नामेंटवर, आणि जेव्हा एक्झाम जवळ आली तेव्हा पूर्ण फोकस, म्हणजे टाईम टू टाईम ते प्रायोरिटीज जर आपण केलं आणि टाईम मॅनेजमेंट प्रॉपर केलं तर आपण सगळं मॅनेज करू शकतो. त्याच्यामुळे मला सर्व पालकांना किंवा मुलांना हेच म्हणावं वाटतं की तुम्ही ठरवलं तर सगळं करू शकता.
बाबा, तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे. मी तुम्हाला 2-3 वेळा कॉल केलो, असे अनेक कॉल सुरू आहेत गेल्या 10 मिनिटापासून मी बघतोय तुम्ही फोनवरच आहात. काय सांगाल, तुमची भावना काय?
एक तर तुम्हाला सगळ्यांना, तुम्हालाही thank you, तुम्ही आलात तिचं कौतुक करायला.
कौतुक कर.
तशी ती हुशारच आहे ती. ॲक्च्युली ती चेसमध्येच तिचं जास्त आहे. ती नॅशनल चॅम्पियन पण आहे मागच्या वर्षीची आणि ती अभ्यासात तशी आहे चांगली आणि तिची आई पण तिच्या मागे असतेच नेहमी. तिचं जास्त त्या दोघींचं बॉन्डिंग खूप आहे. अभ्यासात वगैरे तिची पण खूप छान हेल्प होते तिला.
तुम्ही तिला कसं सपोर्ट करायचे?
सपोर्ट म्हणजे तिला जे जे रिक्वायरमेंट होत्या, समजा आता ती समजा चेसलाही जाताना आम्ही तिच्या नेहमी तिला आम्ही कधी थांबवलंच नाही. तिने काय जे ठरवलं ते आम्ही तिच्या मागेच होतो आणि तिला फुल फ्रीडम होतं की
असा असा पुस्तकाचा पूर्ण गठ्ठा तिच्या समोर ठेवला, हे अभ्यास कर, मॅचेस नंतर बघू असं म्हणले?
असं कधीच नाही, नाही नाही, असं कधीच नाही. तिला जे मनात होतं ती करत होती त्याच्यात.
आता काय करायला सांगणार?
आता ती CA करती आहे. जूनमध्ये आता पुढच्या महिन्यात तिची फाउंडेशनची एक्झाम आहे आणि पुढे ॲज अ करिअर ती CA करणार आहे आणि तिला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये खूप इंटरेस्ट आहे.
ती पुढे आई बाबा आणि तनिषा अशा तिघांशी आपण बोलल्यानंतर लक्षात येतं की केवळ अभ्यास घोकनपट्टी इथपर्यंत न राहता खेळा, त्याच्यामध्ये सुद्धा कर्तृत्व तुम्ही गाजवा आणि अभ्यासात सुद्धा गाजवा.
पुढे.
हे आज महाराष्ट्राच्या पालकांच्या समोर, विद्यार्थ्यांसमोर एक मोठा आदर्श ठेवलेला आहे की ती नॅशनल चॅम्पियन आहे बुद्धिबळामध्ये, चेस स्पर्धेमध्ये, आणि तीही एकमेव जी मुलगी राज्यात 100पैकी 100 मार्क घेतले ती तनिषा बोरामणीकर. त्यामुळं आता सगळ्या पालकांनी तिचं अभिनंदन करताना आपली मुलं त्याच पद्धतीनं अभ्यास कसं करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.